पी जे रोहम फाउंडेशनचा 2025 आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार वितरण सोहळा थाटात पडला पार. तर संगमनेर नव्हे तर महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून विविध पक्ष संघटनेचे आजी माजी पदाधिकारी होते उपस्थितीत. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती पूर्व आमदार दादासाहेब पी जे रोहम फाउंडेशनच्या वतीने काल नुकताच राज्यस्तरीय आदर्श ग्राम सांसद पुरस्कार 2025 वितरण सोहळा पार पडलेला आहे. सदरचा सोहळा हा संगमनेर तालुकाच नव्हे तर अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा, नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अशा अनेक जिल्ह्यातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच तसेच पत्रकार बांधवांना पूर्व आमदार दादासाहेब पी जे रोहम राज्यस्तरीय पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरातांसह विविध मान्यवर यांच्या हस्ते सन्मानपत्र व चिन्ह देऊन पुरस्कार्थींना सन्मानित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास असंख्य भीम अनुयायी, माता भगिनी, पत्रकार, राजकीय तथा सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वल करत महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर विविध मान्यवरांचे भाषण देखील यावेळी झाली. यावेळी बोलताना फाउंडेशनचे अध्यक्ष, आयोजक यांनी अधिकची माहिती दिली आहे. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीच्या इतिहासामध्ये हा एक ऐतिहासिक दिवस आपण अत्यंत चांगल्या रीतीनं त्याला नियोजन करून पार पाडलेला आहे. दादासाहेब रोहम बाबासाहेबांच्या बरोबर प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक संघर्षामध्ये, प्रत्येक लढ्यामध्ये, प्रत्येक सत्याग्रहामध्ये अत्यंत हिराईने काम केलेलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी हे जे फाउंडेशननं काम केलेलं आहे, दादासाहेब रोहम फाउंडेशनचं जे काम झालेलं आहे, हे खऱ्या अर्थाने दादासाहेबांच्या जीवनावर मिळालेली एक पोच पावती आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांचं जे काम होतं बाबासाहेबाबरोबरचं, त्या कामाला मध्ये मध्यंतरी खरोखर एक खो बसला होता. काय चाललंय, कुठे चाललंय, बाबा नवीन पिढीला दादासाहेब रोहम हे म्हणजे माहीतच नव्हतं. आणि या आजच्या या कार्यक्रमाने, फाउंडेशनने हे जे काम केलं, या कार्यक्रमाने दादासाहेबांच्या कार्याला उजाळा मिळालेला आहे. आणि म्हणून मी या फाउंडेशनचे असले किरण रोम आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, रुपोसे सर असतील, विनोद असतील, देवरे सर असतील, असतील, मिसाळ सर असतील, या सगळ्या सर मंडळींनी आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या फाउंडेशनचं इतकं मनापासून काम केलेलं आहे, इतके कष्ट केले घेतले आहेत आणि त्या कष्टाचं चीज, त्या मनापासून केलेल्या कामाचं फळ आज त्यांना लाभलेलं आहे. आणि ही इतिहासात नोंद होणार आहे की ज्या दादासाहेबांचा हा कार्यक्रम फाउंडेशनच्या मार्फत आपण करून दाखवला. तुम्हा सर्वांना धन्यवाद. तुम्हा सर्वांना चांगल्या रीतीचा माझा शुभेच्छा, आशीर्वाद आणि असंच रीतीने कार्यक्रम घेत चला ही शुभेच्छा. बस.
सर्वांना जय भीम.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी दादासाहेब पी जे रोहम फाउंडेशन आयोजित सरपंच व ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील ट्रॉफी, जे काही आपले मागासवर्गीय सदस्य आहेत त्या सर्वांचा मान सन्मान केवळ तालुक्यातलेच नव्हे तर जिल्ह्यातले जेवढे आपले सदस्य होते, सरपंच होते, सर्वांना आम्ही दादासाहेब पी जे रोहम फाउंडेशन ट्रॉफी आणि प्रशस्ती पत्रक देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र
उद्देश होता आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश काय होता आणि किती जणांना आपण सन्मानित केलं?
या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे दादासाहेब पी जे रोहम यांची स्मृती, दादासाहेब पी जे रोहम यांचं केलेलं कार्य हे समाजासमोर यावं व समाजाचं पुन्हा एकत्रीकरण संघटन हे याचा मुख्य उद्देश होता. आणि दादासाहेब रोहमांचं कार्य हे पूर्ण महाराष्ट्रात नाही, जिल्हाभर नाही, भारतभर होतं, पण काही खंड त्याला पडला होता. आणि आज पुन्हा त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या इतिहासात घडलेल्या ज्या काही बाबासाहेबांच्या आठवणी असतील त्यांना उजाळा मिळाला. आणि त्या उजाळ्याला नामदार महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात आणि आमच्या युवक मार्गदर्शिका जयाताई थोरात यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांच्या हस्ते या सरपंचांना आणि मान्यवरांना ट्रॉफी आणि प्रशस्ती पत्रक दिलं. मी त्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. जय भीम.
आजचा हा जो कार्यक्रम होता कुठल्या पक्षांतर्गत होता की आपल्या काही संघटना आहेत?
नाही, यामध्ये पक्षाचा काही संबंध नाही. यामध्ये सर्व समाज घटक हे या ठिकाणी एकत्र आले होते. पक्षाचा आणि राजकारणाचा विरहित कार्यक्रम होता. त्यामुळं
अंदाजे किती जे संसद होते तुमचे, अंदाजे किती असतील ते?
साधारण एक 150 लोकांना आम्ही ट्रॉफी दिले,
150
पुरस्कार दिले.
साहेबांना आपण कोणता पुरस्कार दिलेला?
थोरात साहेबांना जीवन गौरव पुरस्कार आणि सुधाकर रोहम यांच्या नावाने, सुधाकर रोहम, पुष्पाताई रोहम यांच्या नावाने.
पुढील वाटचालीसाठी ज्यांना ज्यांना तुम्ही जे आता प्रदान केले, जे सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं, याच पद्धतीने पुढील भविष्य काळामध्ये पुढील तुम्ही असे कार्यक्रम घेणार?
यापुढे दादासाहेब पी जे रोहम फाउंडेशन संगमनेर हे खूप सारे कार्यक्रम घेतील. आमच्याकडे खूप साऱ्या कल्पना आहेत. माझी टीमच तशी आहे मला प्रोत्साहन देणारी. त्यात रुपवते सर असतील, आमचे मेवणे अंतोन मिसाळ सर, विनोदजी गोलप, अमोल जगताप, त्यानंतर देवरे सर, ॲडव्होकेट महेश उघडे, हे सर्व माझे काम आहे. यांनी मला या कार्यक्रमामध्ये खूप सपोर्ट केला, खूप मदत केली आणि त्याचं फळ हा कार्यक्रम आज सर्वांनी यशस्वी करून दाखवला.
संगमनेर शहर व तालुक्यात तुमच्याप्रमाणेच आणखी कोणी कार्यक्रम घ्याव्यासाठी काय आवाहन करू शकतो?
मला सर्व संगमनेर शहरांना आणि जे ज्यांना कार्यक्रम घ्यायचे आहे आम्ही त्यांना सपोर्ट करू, आम्ही त्यांना मदत करू, सहकार्य करू. कारण सर्व जे नामांकित व्यक्ती आहे, पदावर व्यक्ती आहे, त्यांचा गुणगौरव हा झालाच पाहिजे.